नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलोय शेती मित्राच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ. पाहणाऱ्या तमाम शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधव आजच्या व्हिडिओतून उदय लाड मनापासून करतो खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आता आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये मोदी सरकारमुळे सोयाबीनचा बाजारभाव 100% होणार 5000 पार. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये मोदी सरकारमुळे सोयाबीनचा बाजारभाव 100% होणार या ठिकाणी 5000 पार. पण मोदी सरकारमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कधी, कसा व का होणार सोयाबीनचा बाजारभाव 5000 पार? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आवडला तर नक्की व्हिडिओस एकदा लाईक करा आणि त्याचबरोबर जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी एकदा व्हिडिओला करा शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर शेतकरी मित्रांनो, आता आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये मोदी सरकारमुळे सोयाबीनचा बाजारभाव 100% होणार 5000 पार. पण देशांतर्गत बाजारामध्ये मोदी सरकारमुळे सोयाबीनचा बाजारभाव कधी, कसा आणि का होणार या ठिकाणी 5000 पार? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला हवा, ज्यामुळे तुमच्या मनात निर्माण झालेल्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे या ठिकाणी आपणास मिळून जातील. तर बघा शेतकरी मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर अमेरिका व चीन या दोन देशांमध्ये टॅरिफ वॉर सुरू आहे. चीन अमेरिकेतून येणारं सोयाबीन, सोया तेल, सोयाबीन याच्यावरती 15% आयात शुल्क लादून बसले. म्हणजे अमेरिकेतून येणाऱ्या ॲग्री कमोडिटीज आता चीनमध्ये येणार असतील तर या ठिकाणी त्यांना 15% आयात शुल्क एक्स्ट्रा द्यावं लागेल. म्हणजे चीनच्या बाजारात या ठिकाणी 15% ह्या वस्तू महागतील. अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी महागाईला रोखण्यासाठी चीन काय करणार आहे, मग भारतासारख्या देशाकडे बघते. मग अशा परिस्थितीमध्ये चीन भारताकडून मोठ्या प्रमाणात भविष्यात सोयाबीन, सोया तेल, सोयाबीन याची आयात करणार आहे आणि चीनची जी आयात आहे जशी जशी वाढणार तसा तसा देशातील सोयाबीनच्या बाजाराला आधार मिळणार. पण याच्यामध्ये मोदी सरकार एक मास्टर स्ट्रोक खेळू शकते, ज्या मास्टर स्ट्रोकमुळे आपल्याला सोयाबीनचा बाजारभाव हा 5000च्या आसपास पोहोचताना दिसू शकतो. मोदी सरकारने काय केले मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की 19 लाख टनांपर्यंत हमीभावावरती सोयाबीनची खरेदी केली.
म्हणजे काय, 4892 रुपये प्रति क्विंटल दरानं मोदी सरकारकडे सध्या 19 लाख टन सोयाबीन. आता देशात सोयाबीन विक्रीस काढलं तर कमी भावात विकावं लागेल, दुसरीकडे आहे तो बाजारभाव कमी होण्याची शक्यता, म्हणजे या ठिकाणी कास्तकार बांधवांची नाराजी. मग अशा परिस्थितीमध्ये चीनला गरज आहे सोयाबीनची, भारताला विक्री करायची. मग अशा परिस्थितीमध्ये मोदी सरकार हे सगळं 19 लाख टन सोयाबीन कोणाला देऊ शकते? चीनला. आता याच्यामुळं काय होणार की देशामध्ये सोयाबीनची मागणी आणि पुरवठा याच्यात त्या ठिकाणी तफावत निर्माण होणार. एक तर मोदी सरकार या ठिकाणी उच्च दरावरती हे सोयाबीन देणार, म्हणजे एकीकडे सरकारला फायदा व्हायला, दुसरीकडे एवढं सोयाबीन देशातून चीनला निघून गेलं तर मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होईल आणि ही जी तफावत आहे ती देशातील बाजारात सोयाबीनच्या भावाला 100% तेजी प्रदान करू शकते. आणि याच्यामुळे मे महिन्याच्या अखेरीस किंवा जूनच्या मध्यापर्यंत देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव 5000 पर्यंत पोहोचला तर काय आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं इथं मत आहे. यामुळे मोदी सरकारचा हा मास्टर स्ट्रोक नजीकच्या भविष्यात सोयाबीनच्या भावात तेजी तर त्यानंतरच्या भविष्यात 5000 पर्यंत भाव घेताना या ठिकाणी घेऊन जाताना दिसू शकते. याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये कळवत चला. व्हिडिओ तर आवडलाच असणार, त्यामुळे लाईक करा. राहिलं विक्रीचं तर तुम्हाला सांगतो, या ठिकाणी मोदी सरकार काय करायले, चीन अमेरिकेत काय व्हायले, यामुळे तेजी किती आली हे बघत राहा. पण 5000चाच भाव मिळेल याच्यासाठी थांबू नका. 4500च्या वर दर गेला तिथं सोयाबीनची विक्री करा. ओरिजिनल पावती घ्या, भावांतर योजनेचा आपल्याला फायदा होऊ शकतो. आणि जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ सुद्धा आपणास मिळत राहतो सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्राचे व कास्तकार बांधव आजच्या व्हिडिओत मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.